वंचित बहुजन आघाडी आणि छावा क्रांतीवीर सेनेचे नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मालती थवील यांनी बीडी भालेकर मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
सभा वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं मी अधिकृत उमेदवारी अर्ज आज शक्ती प्रदर्शनासह सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींना घेऊन दाखल करत आहेत. अनेक लोकांना त्यांचा विजय करण्यासाठी त्यांच्या बलाढ्य नेत्यांना आणावं लागतं. आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, बिरसा मुंडा यांसह सगळ्याच थोर पुरुषांचे आशीर्वाद आणि तेच माझे सेलिब्रिटी आहेत. प्रकाश श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब हे माझ्यासाठी आयडॉल आहेत आणि त्यांचे विचार घेऊन या नाशिक लोकसभेमध्ये आम्ही वंचितचा झेंडा शंभर टक्के फडकवू. विजयाची गुढी आणि विजयी वंचितचा पहिला खासदार म्हणून या नाशिकमधून मी आम्ही सर्व ही सगळी मतदार बंधू भगिनी विजयी करण्यासाठी काम करताय आणि त्या माध्यमातून या नाशिकमध्ये शहरामध्ये शेतकरी असेल, कामगार असेल, सहकार असेल, आरोग्य असेल या धोरणांवर सकारात्मक काम करून त्याला प्रगतीच्या दिशेने नेण्याचं धोरण हे माझं आहे. त्याच्यामुळं विजय निश्चित आहे. फक्त वीस तारखेची अवकाश बाकी आहे.